प्रातरग्निं प्रातरिन्द्रगुं हवामहे प्रातर्मित्रावरुणा प्रातः।
नमस्कार राशी भविष्य प्रेमी लोक हो, ज्योतिष प्रेमी लोक हो, दर महिन्याला राशी भविष्य कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतो. दर महिन्यात 13, 14, 15 तारखेला रवी अर्थात सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत जातो आणि रवीची रास बदलल्यानंतर जो साधारणपणे एक महिना असतो त्या महिन्याचं मी राशी भविष्य सांगत असतो. आपल्यापैकी अनेकांना हे राशी भविष्य अनुभवायला येते असं मला फीडबॅक आपल्याकडून मिळतो. या महिन्यामध्ये रवी महिनाभर वृषभ राशीत असणार आहे. 18 मेला बुध वृषभ राशीत जाणार आहे. 1 जूनला बुध मिथुन राशीत जाणार आहे, तर 4 जूनला शुक्र वृषभ राशीत जाणार आहे. चंद्र सोडला तर रवी, बुध आणि शुक्र हे तीनच ग्रह या महिन्यामध्ये राशांतर करून पुढच्या राशीत जात आहे. चला तर पाहूया 15 मे ते 14 जून या वृषभ राशीत रवी असताना या काळाचे राशी भविष्य. हे राशी भविष्य आपल्या लग्न राशीकडून पहा. जर आपल्याला लग्न राशी, लग्न कुंडली आपली स्वतःची माहीत नसेल तर राशी कुंडलीकडून पहा, म्हणजे चंद्राकडून पहा. राशी भविष्य सुरू करण्यापूर्वी अजूनपर्यंत आपण नक्षत्रप्रकाश चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेलचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओची सूचना आपल्याला बरोबर मिळेल. तसेच हे राशी भविष्य आवडले तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. तुळ रास, आपल्या राशीचा मालक शुक्र 4 जून पर्यंत 7व्या स्थानी असणार आहे, नंतर तो 8व्या स्थानी जाणार आहे. हा महिना खास करून 18 मे हा दिवस तुळ राशीच्या लोकांना स्मरणात राहील असा आहे. काहींना जोडीदारासोबत प्रवासाला जाण्याचे योग आहेत, तर काहींना जोडीदाराबरोबर निवांत क्षण मिळतील. जे लोक व्यापारी आहेत अशा लोकांना व्यापाराच्या अनेक संधी येतील. मोठी उलाढाल या काळात होण्याची शक्यता आहे, यासाठी मोठी तयारी करण्याची आवश्यकता आहे. आध्यात्मिक चिंतन करणाऱ्या लोकांना हा महिना अतिशय लक्षात राहील असा आहे. आध्यात्मिक चिंतन, योगाभ्यासामध्ये प्रगती, सद्गुरूंचा सहवास असे अनेक आनंददायी गोष्टी या महिन्यामध्ये तुळ राशीच्या लोकांच्या बाबतीत घडणार आहे. या सर्वाचा विचार केला तर हा महिना आपल्यासाठी सुद्धा निश्चितपणे आनंदाचाच असणार आहे. वृश्चिक रास, आपल्या राशीचा स्वामी मंगळ अशुभ स्थानी महिनाभर आहे. टाकलेले सर्व डाव या आठवड्यात उलटे पडतील की काय असे ग्रहमान आहे. शत्रू तुम्हाला या महिन्यात त्रास देईल असेही ग्रहमान आहे. एखादे पाऊल मागे टाकणे, माघार घेणे आपल्यासाठी या महिन्यामध्ये आवश्यक आहे. आपण जरा थांबलात आणि माघार घेत आहात असे जर का आपल्या शत्रूंना भासवले तर आपले दोन शत्रू एक शत्रू कमी झाला असं समजून आपापसात भांडायला लागतील. यातील एकाला खिशात घातलं तर यश तुमच्या तुम्हाला नक्की मिळेल. वृश्चिक राशीच्या लोकांना, खास करून लाईफ इन्शुरन्स क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना हा महिना लाभदायक जाईल. ही संधी जून 1 पर्यंतच असल्यामुळे भविष्य ऐकताच वेगाने कामाला लागावे. मेडिकल क्षेत्रात सुद्धा काम करणाऱ्या लोकांना हा महिना चांगला जाईल. 4 तारखेला शुक्र वृश्चिक राशीत गेल्या म्हणजे व्यवसायाच्या अडचणी कमी होतील. या महिन्यामध्ये खूप हुशारीने काम केले तर वृश्चिक राशीच्या लोकांना सुद्धा हा महिना आनंददायी असेल. धनुरास. मागील महिन्यामध्ये गुरु धनुराशीत काही दिवसासाठी आला होता. हा काळ सोडला तर नोव्हेंबर 2018 पासून गुरु अशुभस्थानी आहे. अशात तो आता वक्री झालाय. त्यामुळे कोणत्या कामामध्ये यश मिळवण्यासाठी खूप नियोजन, कोणत्याही कामामध्ये यश मिळवण्यासाठी खूप नियोजन करणे आवश्यक आहे. सप्तमात असलेला मंगळ आणि तिथेच असलेला राहू आपल्या वैवाहिक जोडीदाराशी विसंवाद किंवा गैरसमज यामुळे एक बाजू दुखरी करून ठेवणार आहे. त्यात सप्तमेश बुध 1 जून पर्यंत 6व्या स्थानी असल्यामुळे 1 जून पर्यंत तरी असले वाद लवकर मिटतील असं काही ग्रहमान दिसत नाही. हे कमी का काय, भाग्येश रवी 6व्या स्थानात असणे म्हणजे महिनाभर शत्रुपक्षास निंदा करण्याची संधी मिळण्यासारखे आहे. आपले जर का वडील हयात असतील तर त्यांच्या तब्येतीची काळजी घ्यावी लागेल किंवा वडिलांच्या जागी जे म्हणून कोणी असतील अशा व्यक्तींची देखभाल करावी लागेल. सातत्याने महिनाभर या स्थितीला तोंड द्यावं लागणार आहे. तरुणांना प्रेम व्यक्त करावे असे जर का वाटत असेल तर किंवा विवाहाचे वचन द्यावे असं जर का वाटत असेल तर समोरच्या व्यक्तीला सध्या आपल्याबद्दल विश्वास वाटतो का याची खात्री केल्याशिवाय हे करू नये. गुरुकडे सर्व प्रश्न चांगल्या पद्धतीने हाताळण्यासाठी लागणारा विवेक ओतप्रोत भरलेला आहे. नियोजन कसं करावं हे गुरुला चांगलं समजतं. आपली तर रास गुरुची आहे हे ध्यानात ठेवून जर का समोर गेलात तर हा महिना आपल्यासाठी दुःखदायक असणार नाही. मकर रास. लग्नेश शनी 12व्या स्थानी, त्यातून वक्री म्हणजे जुनी मोटार आणि त्यात खंडाळा घाट असे तुमच्या राशीच्या महत्वाच्या ग्रहाला वर्णन लागू पडते. सातत्याने कष्ट करण्याची तयारी आणि फारशा मान सन्मानाची अपेक्षा न ठेवता कामात राहणे ही तुमची पुंजी तुमचा आत्मविश्वास टिकून ठेवेल. 24 जानेवारी 2020 पर्यंत शनी मकर राशीत येणार नाहीये. तो एकदा आला म्हणजे घाट संपून सरळ रस्ता लागेल. आपल्या राशीला 6व्या स्थानी महिनाभर असलेला मंगळ दुखणी काढेल तर राहू निदानाला पूरक नसल्यामुळे औषध चुकीचे मिळेल किंवा जे काय औषध आपण घ्याल त्याचे औषधी गुणधर्म संपलेले सापडतील. या दोन्ही कारणामुळे महिनाभर काही ना काहीतरी शारीरिक त्रासाला सामोरं जावं लागेल, नीट औषध मिळणार नाही, अशी सगळी परिस्थिती राहील. तुम्ही नित्याची कामे औषध घेऊन करू शकाल, पण उत्साह थोडासा कमी होणार आहे या महिन्यामध्ये. या सगळ्या पार्श्वभूमीवर मेषेचा शुक्र चतुर्थात असणे म्हणजे काय याचा उत्तम अनुभव या महिन्यामध्ये आपल्याला येणार आहे. समजा आपल्या पायाला जखम झालेली आहे, आपल्याला चालताना कष्ट पडत आहे म्हणून सुट्टी काढून आपण घरी आहात. घरी असल्यामुळे आमरस आणि पुरणपोळी असा बेत आहे. हे झाल्यानंतर दुपारची वामकोक्षी आहे, उन्हाळा असला तरी कूलर आहे, एसी आहे, उत्कृष्ट संगीत आहे. अशा वेळी काही क्षण दुःख विसरायला लावणारे सुखाचे प्रसंग येतील. या सुखाच्या प्रसंगाची आठवण ठेवली तर तप्त हवेत सुद्धा सुखद हवेची झुळूक वाटेल आणि हा महिना दुःखदायक होणार नाही. कुंभरास. आपल्या राशीला साडेसाती म्हणजे काय हे अनुभवण्यासाठी अजून 6-7 महिने बाकी आहेत. तोवर लग्नेश शनी महाराजांची आपल्यावरती कृपा आहे. अशा वेळेला महत्वाची कामे मार्गी लावण्याचे नियोजन करून वाटचाल करायला हवी. आपल्या वडिलोपार्जित इस्टेटीचे वाटणीचे काम सुरू असेल तर ते या महिन्यामध्ये मार्गी लागेल. अनेकांना माहीतच नसेल अशा इस्टेटीची माहिती मिळेल. चांगली बाजू म्हणजे महिनाभर आपला जोडीदार आपल्या सुखाची विशेष काळजी घेईल. आपल्याशी सुखसंवाद करून गृह उपयोगी वस्तूची निवड करण्यासाठी मदत करेल किंवा अचानक आणून ती वस्तू आपल्यासमोर उभी करेल आणि वर म्हणेल, तू आहेस म्हणून माझं सगळं सुखात चाललं आहे. 4 जून नंतर शुक्र चतुर्थात आल्याने या सुखाचा परमावधी आणखीनच वाढेल. या महिन्यामध्ये सिनेमा, नाटक, दूरदर्शन, लेखन, थोडक्यात करमणूक क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी काळ चांगला असून आपल्याला नवनिर्मितीसाठी उत्तम मानसिक स्थिती लाभेल. जे वाटेल ते लिहून ठेवा, जी चाल सुचेल ती रेकॉर्ड करा, याचा उपयोग कधीतरी होईल आणि नवनिर्मितीचा आनंद काही वेगळाच असतो. या महिन्यामध्ये या आनंदामुळे आपला महिना चांगला जाईल असं वाटतं. मीन रास. आपल्या राशीचा मालक गुरु सध्या वक्री आहे, तरी सुद्धा तो सुस्थानी आहे आणि आपल्या सर्व शुभ स्थानांवरती शुभदृष्टी टाकून आहे. त्यामुळे आपले व्यक्तिमत्व आणि आपली नवनिर्मिती करण्याची क्षमता दोन्ही वाढणार आहे. तुमचे व्यक्तिमत्व प्रगल्भ होत आहे आणि तुमच्या हातून काहीतरी खूप चांगले निर्माण होत आहे याची जाणीव करून घ्या. या गोष्टी सहजपणे न समजणाऱ्या आहेत, यासाठी इंट्रोस्पेक्शन किंवा आत्मचिंतनाची आवश्यकता आहे. जी गोष्ट तुम्हाला स्वतःला सहजासहजी समजत नाही ती इतरांना कशी कळणार? जेव्हा समजेल तेव्हा त्याची किंमत समजून घ्या आणि ती किंमत वसूल करा. हा व्यवहारिक सल्ला मी आता आपल्याला देऊ इच्छितो. मीन राशीचे लोक जरा व्यवहाराच्या बाबतीत कमजोरच असतात, म्हणून ही अशी थोडीशी सल्ला देणं भाग पडतं. भावंडे नाराज असतील, घरात भांड्याला भांडे लागणे अपेक्षित आहे, परंतु आपला जोडीदार आपल्याला या वळणावर देखील नक्कीच समजून घेईल.
धनस्थानी असलेला शुक्र भेळपुरी, पाणीपुरी यासारख्या चटपटीत पदार्थाची मेजवानी घेऊन येईल. फार उत्तम नाही पण फार उत्तम नाही पण फार खराबही नाही असा हा महिना आपल्यासाठी असेल. शुभम भवतु.
ज्या कोणाला माझा वैयक्तिक सल्ला हवा आहे त्यांना विनंती आहे की त्यांनी ज्यांच्यासाठी सल्ला हवा आहे त्यांचं नाव, त्यांची जन्मतारीख, त्यांची जन्मवेळ, त्यांचं जन्मस्थान आणि प्रश्न व्हॉट्सअप खाली दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवावं. मी त्याला उत्तर देईन, फी कशी पाठवायची सांगेन आणि फी मिळाल्यानंतर 24 तासात मार्गदर्शन करीन. धन्यवाद.